नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda hospital, Jatpura gate, Chandrapur येथून. आज आपण एक महत्त्वाच्या व दुर्लक्षित विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे Male Infertility. खरं सांगायचं तर कधी पण जेव्हा एक कपल गायनेकोलॉजिस्टकडे येतो इन्फर्टिलिटी ट्रीटमेंटसाठी, तर संपूर्ण लक्ष हे फिमेलवर म्हणजे स्त्रीवर केंद्रित केलं जातं. पण कोणत्याही इन्फर्टिलिटी कपलमध्ये 40 to 50% हा पुरुष घटक कारणीभूत असतो. तर आपण या विषयावर बोलूया. तर Male Infertility म्हणजे काय? तर एक कपल जर एक वर्षाहून सतत प्रयत्न करत आहे गर्भधारणेसाठी आणि त्यांना प्रेग्नन्सी राहत नाही आहे, तर त्याला आपण इन्फर्टिलिटी असं म्हणतो आणि हेच मेलसाठी पण अप्लाय होतो. मेल इन्फर्टिलिटीचं कॉमन कारणं जे आहे ते म्हणजे शुक्राणूंची कमी, त्याच्यामध्ये संख्या कमी राहू शकते किंवा मोटिलिटी म्हणजे गतिमानता कमी राहू शकते किंवा त्याचे नॉर्मल फॉर्म्स म्हणजे रूपामध्ये काही त्रुटी राहू शकतात. तर मेल इन्फर्टिलिटीचे कॉजेस काय काय आहे, कारणं काय काय आहेत? तर त्याच्यामध्ये जे आहे ते हॉर्मोनल कारणं म्हणजे की टेस्टोस्टेरॉन हा हॉर्मोन आहे जो शुक्राणूंच्या बनण्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याच्या कमीमुळे Male Infertility राहू शकतं. किंवा थायरॉईडमध्ये जर काही प्रॉब्लेम आहे, प्रोलॅक्टिनमध्ये जर काही प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे पण शुक्राणूंच्या बनण्यामध्ये किंवा त्यांच्या गतिमानतामध्ये प्रॉब्लेम राहू शकतो. दुसरं म्हणजे स्ट्रक्चरल कॉजेस. स्ट्रक्चरल कॉजेस म्हणजे काय? तर पेशंटला जर व्हेरिकोसील असेल किंवा शुक्राणू बनत आहेत पण बाहेर निघण्याचा जो मार्ग आहे तो इन्फेक्शनमुळे किंवा व्हेरिकोसीलमुळे किंवा इफॅरंट डक्टमध्ये जर काही प्रॉब्लेम आहे, कोणती सर्जरी झाली आहे, त्याच्यामुळे शुक्राणू बनून पण बाहेर नसेल पडू शकत, तर ते पण इन्फर्टिलिटी कॉज करू शकतात. याच्या व्यतिरिक्त लाईफस्टाईल चेंजेस. लाईफस्टाईल चेंजेसमध्ये वजन खूप जास्ती असेल, स्थूलता असेल, त्याच्यामुळे पण हार्मोनल इम्बॅलन्स होतो. मद्यपान, धूम्रपान, खर्रा, तंबाखू याच्यामुळे पण शुक्राणूंच्या क्वालिटीवर परिणाम होतो. स्ट्रेस, जर तुमची झोप बरोबर होत नसेल, तुम्ही खूप जास्ती स्ट्रेसमध्ये आहात, याच्यामुळे पण हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि शुक्राणूंच्या क्वालिटीवर परिणाम होतो. तर Male Infertility आहे हे तुम्ही कसे ओळखाल? जर एक कपल एक वर्षाहूनही जास्ती प्रयत्न करते आणि त्यांना गर्भधारणा होत नाहीये, तर Male Infertility असू शकते. अंडकोशातील वेदना आहे, कमी वासना आहे, लैंगिक असमर्थता आहे, वारंवार चेस्ट इन्फेक्शन होत आहे, हे सगळी त्याचे लक्षणं होऊ शकतात. तर तुमचे डॉक्टर तुम्हाला काय काय सांगतील, काय टेस्ट करायला सांगतील? तुमचे डॉक्टर तुम्हाला हॉर्मोनल टेस्ट करायला सांगू शकतात, जसं की टोटल टेस्टोस्टेरॉन, TSH, prolactin आणि तपासणीनंतर गरज पडल्यास FSH, LH हे हॉर्मोनल टेस्ट. त्याशिवाय तुम्हाला सोनोग्राफी करायला सांगू शकतात. जर काही व्हेरिकोसील आहे किंवा बाहेर पडण्याच्या मार्गामध्ये काही अडथळे आहे, तर त्याची सर्जरी करून आपण शुक्राणूंची संख्या व फॉर्म हे वाढवू शकतो आणि त्या कपलला प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये गाईड करू शकतो. तर मेल इन्फर्टिलिटीसाठी वैद्यकीय उपचार अवेलेबल आहेत का? हो, नक्कीच. आपण पेशंटला निदानानंतर त्याच्या निदाना अनुसरून त्याला हॉर्मोनल थेरपी देऊ शकतो किंवा अँटीऑक्सिडंट देऊ शकतो. त्याला जीवनशैलीमध्ये बदल करण्यास सांगू शकतो, जसं की वेट कंट्रोल करणे, धूम्रपान, मद्यपान या सगळ्या गोष्टी कमी करणे किंवा स्टॉप केलं तर फारच छान. आणि अँटीऑक्सिडंट रिच फूड म्हणजे की अल्मंड, वॉलनट, अक्रोड या सगळ्या गोष्टी आपल्या आहारात समाविष्ट करणे, स्ट्रेस कमी करणे, मेडिटेशन करणे याबाबत तुमचे डॉक्टर तुम्हाला गाईड करू शकतात. याशिवाय एक कपलला आपण ॲडव्हान्स्ड ART technique जसं की IUI, ज्याच्यामध्ये शुक्राणू डायरेक्टली फिमेलच्या गर्भाशयामध्ये सोडले जातात, ती प्रक्रियाबाबत गाईड करू शकतात. किंवा शुक्राणूंची संख्या जर फारच कमी असेल तर पेशंटला आपण IVF आणि ICSI या ट्रीटमेंटबाबतही सांगू शकतो. याच्यामध्ये इक्सीमध्ये एक एग जो असतो, म्हणजे ऊसाईट जो असतो, अंडाणू, त्याच्यामध्ये एक स्पर्मला डायरेक्टली मायक्रोस्कोपच्या आतमध्ये बघून इंजेक्ट केलं जातं आणि आपण कपलला मातृत्वाचा आनंद देण्यासाठी हेल्प करू शकतो. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. Thank you.